घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी वास्तू टीप. कितीही पैसा आला पण तो घरामध्ये राहत नसेल तर त्याचा काय उपयोग? श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरात पैसा टिकून राहण्यासाठी काही महत्त्वाचे वास्तू उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टीप नंबर एक, घराच्या उत्तर किंवा संपूर्ण घराच्या नैऋत्य दिशेत तिजोरी असली पाहिजे. या दोन्ही दिशांपैकी कोठेही ठेवा. नैऋत्य दिशा ही संपूर्ण घराचे निर्देश आहे, स्थिरतेची दिशा आहे, त्यामुळे तिजोरी तेथे राहिली तर लक्ष्मी स्थिर राहते. उत्तर कुबेराची दिशा आहे म्हणून लक्ष्मी तेथे ठेवावी. दोन, आर्थिक संबंधित वस्तू कधीही पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवू नका. यामुळे दुर्लक्ष केल्यास आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. टीप नंबर तीन, घराच्या ईशान्य कोपऱ्यात मत्स्यालय किंवा छोटा कारंजा ठेवणे खूप शुभ मानले जाते. ईशान्य दिशेला देवी देवतांचा वास असतो आणि ही दिशा घरामध्ये खूप महत्त्वाची असते. या दिशेला घाण किंवा जड वस्तू अजिबात ठेवू नये. पाण्याची संबंधित वस्तू या दिशेला ठेवल्याने भाग्याचे दरवाजे उघडतात आणि धनाचा ओघही वाढतो. मात्र या ठिकाणी घाण पाणी साचवणे याची काळजी मात्र नक्की घ्यावी. यासोबतच घरातील सर्व नळ गळत तर नाहीत ना याची देखील तुम्ही खात्री किंवा खबरदारी घ्यावी. जर गळत असतील तर ते ताबडतोब दुरुस्त करावेत. टीप नंबर चार, लक्ष्मीचं स्वागत करायला हवं. त्यासाठी मुख्य प्रवेशद्वार नेहमी सुशोभित हवं. उंबरठ्याचं पूजन करायला हवं आणि उंबरठा स्वच्छ व नेहमी सुशोभित करायला हवा. पाच, कॅश घरी घेऊन आल्यावर हात पाय धुवून नंतर पैसे कितीही असो ते थेट जाऊन देवघरात ठेवणे. नंतर दोन मिनिटांनंतर ते पैसे स्वीकारा. नंतर ते घेऊन तिजोरीमध्ये ठेवा. देवघरातून उचलताना पूर्ण आदरयुक्त स्वीकारा, म्हणजेच पैसे उचला. देवीचे आभार मानावं, नंतर कपाटामध्ये आणून ठेवा. सहा, तिजोरीमध्ये फक्त पैसे, सोनं, डॉक्युमेंट्स, चेकबुक एवढेच ठेवायचं नाही तर पुढे जाण्याआधी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी कमेंटमध्ये टाईप करायला किंवा लिहायला अजिबात विसरू नका. सात, तिजोरीत सर्वात प्रथम लाल रेशमी कपडा ठेवावा व त्या कपड्यावर लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ठेवू शकता.
आठ, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नये. हा लक्ष्मीचा अनादर मानला जातो किंवा अनादर आहे. नऊ, तिजोरीमध्ये लक्ष्मीसमोर पैसा ठेवा, तेही पैशाची घडी घालून ठेवू नका. पैसे सरळ एक दोन तीन चार पैसे असे क्रमाने ठेवावेत, ते चांगले असते. नंतर शक्य झाल्यास सकाळ संध्याकाळ देवी लक्ष्मी मातेला अगरबत्तीने ओवाळा व लक्ष्मी मातेचे आभार माना. आर्थिक संबंधित वस्तू कधीही पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवू नका. याकडे दुर्लक्ष केल्यास आपल्या घरामध्ये आर्थिक नुकसान होऊ शकते. अतिशय महत्त्वाची वास्तू टीप, टीप नंबर दहा, जेव्हा आपण पैसे मोजतो तेव्हा पैसे मोजताना आपल्याकडे होतील असेच मोजावेत. टीप नंबर अकरा, तिजोरी व कपाटाशिवाय पैसे बाहेर कोठेही कधीच ठेवू नये. एक रुपयासुद्धा इकडे तिकडे पडू देऊ नये. पैसे अस्ताव्यस्त पडू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. लहान मुलांच्या हातात लक्ष्मी म्हणजेच पैसे कधीच देऊ नये, कारण ते सांभाळू शकत नाहीत. उपयुक्त टीप आवडले असतील तर मित्रांनो व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. टीप नंबर बारा, पैसे देताना लक्ष्मी म्हणजेच नोटा सरळ करूनच देणे. तेरा, लक्ष्मी ही कमीत कमी चोवीस तास म्हणजे एक रात्र म्हणजे अखंड एक दिवस तुमच्या घरामध्ये राहिलीच पाहिजे. आपल्या घरामध्ये बाथरूम आंघोळ करताना चेहरा नेहमी उत्तरेला असावा. टॉयलेटची दिशाही सुद्धा उत्तर असावी. टॉयलेट व बाथरूमचा दरवाजा नॉर्मल डिझाईनचाच असावा. चित्राचा कॉम्बिनेशन करू नये. उदाहरणार्थ जर अग्नीला टॉयलेट आहे तर चित्र जर पाण्याचं लावलं तर अजून भडका होईल, त्याचा त्रास तुमच्या जीवनावरती होतो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये ही टीप तुम्ही नेहमीच लक्षात ठेवा. टीप नंबर पंधरा, आपल्या घराची कचराकुंडी दिवसभराचा जो काही कचरा आहे तो पश्चिम व वायव्य भागामध्ये ठेवावा. कचरा अखंड चोवीस तास घराबाहेर ठेवावा, म्हणजे पश्चिम आणि वायव्य दिशेला पॅक बंद ठेवावा. किचनच्या पश्चिम आणि वायव्य भागात आपल्या घरातील कचराकुंडी ठेवावी. टीप नंबर सोळा, जर आपल्या घरातील एखादी वस्तू लवकरात लवकर जावी असे एखाद्याला वाटत असेल की ती वस्तू घराच्या वायव्य भागामध्ये ठेवावी, म्हणजे ती वस्तू हळूहळू बाहेर जाईल. जसे की ज्वेलरी विकण्यासाठी ती वस्तू म्हणजेच ज्वेलरी संपूर्ण घराच्या वायव्य भागामध्ये ठेवली तर सगळ्यात चांगली. वायव्य दिशा ठेवलेल्या वस्तूला आपण गती देतो तेव्हा ती विकली जाते.
टीप नंबर सतरा, घरातील पाण्याचा साठा म्हणजेच जलसाठा, पिण्यासाठी पाणी हे फक्त ईशान्य भागामध्ये ठेवणे घराची प्रगती व आरोग्य यामुळे चांगले उत्तम राहते. टीप नंबर अठरा, पूर्व उत्तर भागात पिण्याचे पाणी किंवा भांडी ठेवावीत. तर तुमच्या घरामध्ये ही टीप नक्कीच फॉलो करा. टीप नंबर एकोणीस, काही झालं तरी आग्नेय भागात पिण्याचे पाणी कधीच चुकूनही ठेवू नये. टीप नंबर वीस, जर पूर्व, ईशान्य, उत्तर या दिशा नसतील तर दक्षिण व पश्चिम या भागात पिण्याचे पाणी तुम्ही ठेवू शकता. महिलांसाठी अतिशय महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर एकवीस, गॅस शेगडी यावरती किंवा आजूबाजूला पाण्याची टाकी ठेवू नये. टीप नंबर बावीस, आपल्या घरातील स्त्रियांचा आदर नेहमी करावा. ज्या घरामध्ये स्त्रियांचा आदर होतो तेथे लक्ष्मी नांदते. दररोज लक्ष्मीच्या पूजनात स्त्रियांचा समावेश असावा. लक्ष्मीपूजन झालेच पाहिजे. पती पत्नी दोघांनी एकत्रित लक्ष्मीपूजन करणे अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर लक्ष्मीचा मंत्र म्हणावा, हळदी कुंकुम व्हावे, नमस्कार करावा, श्रीसूक्त म्हणावे सर्वात जास्त चांगले असते. श्री सत्यम हवन हवन घरात झालं पाहिजे. पारायण करणे, हवन करणे झालंच पाहिजे. तेवीस, आपल्या घरात असलेली अडगळ. सर्वप्रथम अडगळीचे गोळे म्हणजेच अडगळीचे सामान वास्तुशास्त्राला मान्य नाही. आपल्या घरात अडगळ अडचण असू नये. घरातील प्रत्येक वस्तू हे सतत वापरात असली पाहिजे. अशा काही वस्तू आहेत जे आपण सतत वापरत नाही किंवा सतत आपल्याला त्या वस्तू लागत नाहीत, पण त्या आठवणीने एकदा तरी वापराव्यात. वस्तू सतत वापरायला पाहिजेत, कारण ती वस्तू स्थिर राहिली तर त्याची एनर्जी थांबवते. बऱ्याच जणांना सवय असते की वर्षानुवर्ष वस्तू जपून ठेवायची. या वस्तूंना आपण एक दोन तीन चार वर्ष हात देखील लावत नाही. त्या वस्तूमध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार होत असते. मग ती वस्तू आपल्याला घातक असते. जर चौरंग असेल तर तो इतर लोकांना वापरायला द्यावा, मात्र त्या वस्तूचा सतत वापर झालाच पाहिजे. ही परिपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल व व्हिडिओला मी आणखीन पण लाईक केलं नसेल तर एक लाईक अवश्य करा व आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर देखील नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी, जय श्रीकृष्ण. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.